विविध योजनांमध्ये नोंदवला 75 गरजूंनी सहभाग. विश्वसंवाद फाउंडेशन आणि युवक काँग्रेस सावंतपूर यांच्या संयुक्त विद्यमाने सावंतपूर गावातील सर्व संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दिव्यांग योजना या लाभार्थींसाठी गुरुवार दिनांक 30 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता विश्व सहकार्य कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जवळपास 75 गरजू लोकांनी सहभाग नोंदवला. सर्व संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दिव्यांग योजना लाभार्थींसाठी आपला लाभ पेन्शन पुढे नियमित चालू ठेवण्यासाठी प्रत्येक वर्षी तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, हयातीचे प्रमाणपत्र यांची बँकेमध्ये एक एक प्रत जमा करायची असते. सर्वसामान्य गरजू नागरिकांना हेलपाटे आणि विनाकारण मानसिक त्रास होऊ नये या भावनेने सहकार्य हेतूने विश्व सहकार्य कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा कॅम्प व्यवस्थित पार पडावा यासाठी आणि नियोजनासाठी सावंतपूर गावचे ग्रामपंचायत सदस्य आणि पलूस कडेगाव युवक काँग्रेसचे महासचिव मंगेश लक्ष्मण मोटे, ग्रामपंचायत सदस्य विजय आनंदराव सावंत, माजी ग्रामपंचायत सदस्य भारत घाडगे, सावंतपूर गावचे विद्यमान उपसरपंच अनिल सावंत, कृष्णकांत वड्ड, सावंतपूर युवक काँग्रेस अध्यक्ष अमर माने आणि युवक काँग्रेस आणि विश्वसंवाद फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.